बरं, मी काय सांगते.
हा.
आता लगेच भेटलो नाही.
हा.
हप्ता झालाय.
मग आणि त्या दिवशीच भेटलो ना आता.
मग हप्ता झाला ना.
सहा सात दिवस झाले.
तुला माहिती आहे ना, मला दम निघत नाही.
हा, दम नाही निघत बाबा, पण तुला काय लागत इकडं मानावर आजारी आहे घरामध्ये.
त्याला काय रोग झाला?
तुला माहित नाही का?
काय एक तर पुचका नाही पण.
आणि त्याच
ए शांता, ए
हा का?
येतो उठलं.
शांता, ये बा. अहो, रोजचं एक ग्लास, रोजचं एक ग्लास पिऊन पिऊन हे औषध बी संपलं.
हा का?
हा, राम राम.
राम राम.
पण तुम्ही झोपेल होते ना, काला उठले आता?
अरे बापरे, ती आग सुरू झाली का काची झोप येती. हे बाय, काही कर पण मला आहे ना, त्या शिरप्यांना सांगितलं गुजरातला एक डॉक्टर आहे, 25,000 रुपये घेतो असतो म्हणे.
हा.
पण हं.
आता आहे ना, तुम्ही मला फक्त मारायचे राहिले फक्त. पैसा कुठून आणायचा सारखा तुमच्यासाठी? हा
अरे काय करू आता, हे बाय, धनी आहे तर दुनिया आहे, नाही तर चारी वाटा सोन्या आहे बरं.
हा, तेच केलं तुम्ही.
अहो मी जगलो 10 वर्ष, जर जगलो आणखी वाढवा तर कमाई काढू दणादन, पण हे मुळ्यात थांबलं पाहिजे माझं इतकी.
2 वर्ष झाले कवडीचं काम करीत नाही मी, जाग्यावर पोसू राहिले तुम्हाला.
काय करते मग आता? ह्या बाय, तो पाया पडतो कोणा का तरी 25,000 रुपये पाय. हा, या भाऊला म्हणलं तरी हे बी देतील ना, पण माई नाही जीभ रेटत भाऊ, माई जीभ रेटत नाही.
बरं.
हं? बसू का इथं?
काय ऑपरेशन करायचं काय?
बाबराव,
ऑपरेशन करायचं म्हणते.
आता आहे ना,
काय माहिती ते ऑपरेशन करते का काय, 25,000 रुपये लागायचे, ते गुजरातला डॉक्टर आहे एक.
हा का?
हा बा, अशी आग बा बसून सुद्धा देत नाही मला असं.
मी काय म्हणते बाबराव, थोडेफार पैसे पाहणं असतील तर कोणा.
हा, बोल ना. हो, मी काय ते पाहुणे.
बोला बोला.
बरं, आता एक करा, मी ना हिला घेऊन जातो पैसे आणायला.
कुठं? म्हणजे नक्की काम होईल का?
हा, तोपर्यंत तुम्ही झोपून घ्या.
आणि कुठून आणत्या?
हा, एक ठिकाणी आणतो मी सावकाराकडून.
हा का?
हा.
बरं बरं बरं, फोन पे टाका नाही तर मग.
नाही नाही, फोन पे कसं काय टाकते?
डायरेक्ट घेऊन येते ना हातात, फोन पे काला.
मग
चालेल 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 चालेल.
तुम्ही झोपा तोवर आराम करा
तुम्ही झोपा मध्ये जाऊ वा.
हा हा.
हा.
हो या बाय.
आणि सारखं उठून येऊ नका बाहेर.
नाही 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 नाही.
हा, दार लावून घ्या मधून.
आणा पण मग मग डॉक्टरला नंबर लावतो मी फोन करून.
हा, मी नेते तुम्हाला डॉक्टर पोहा नका घाबरू.
हा हा.
वाटलं तर मी येईल जोडी, वाटलं तर काही नका नंबर लावू, मी येईल जोडी तुम्हाला वा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
शांती यायची इथं.
हा.
काय सांग आता, ते झोपले. चल घेऊ काहीतरी चान्स मारून आपण.
बाय, आता कुठे जायचं पण?
हा, चल, नको येडपणा करू.
ते तुम्ही पैशाचं म्हणत होते ना.
पैसे देतो ना तुला, काय करायचं? सावकार का जाऊ आधी आपण चान्स मारून घेऊ, चल.
हा,
हं?
चला.
हा? त्याचा मरू तिकडं मुळ्यात, आपल्याला फायदा करू बरोबर.
नाही पण तेवढं त्याला डॉक्टर घेऊन जाऊ ना.
अरे नेऊ ना आपण, नेऊ ना, नेतो ना.
हा, पण आहे ना, पहिले सावकाराकडे चला.
पहिले ना आधी आपला चान्स मारून घेऊ, चल.
मी काय म्हणते बापराव, पहिले सावकाराकडे चला.
नाही, नको ऐकायचं तू, नको.
अहो ऐका हो, तुमचं जेव्हा आलं तेव्हा फक्त तुमचाच फायदा पाहत्या.
ऐक नाही ऐक.
हा, नाही नाही, आधी चला, मला आहे ना पहिले पैसे हातात भेटू द्या, मग घडीभर बसू आपण.
आता मग आता तोय फायदा देतो ना करून मी. चाल. तू असे परत आला आले का परत आला?
तुम्हाला माहिती आहे ना.
तुम्हाला मूड का बरं गेली ती बरं? हा, नाही नाही, परत काय तुम्हाला मूड असंच खाली करते तू.
बरं बाबराव, तुम्हाला कवा नाही म्हणले का मी आता पण?
हाय ना मूडमध्ये मी तर चाल ना, काल ते करते.
अहो पण आधी तो सावकार जाईल कुठून हो.
अरे कुठं नाही जाणार तो, पुचकायचा नाही तो सावकार. हा, तुला माझे पैसेवाला तो नाही पुचकायचा, चाल.
बाई तुम्ही तर ऐकतीस नाही हो.
हा चल, नको येडा बंद करू.
चाल ना आता. नाही काय मी थांबायचं बरं का.
हम्म. देईल ना पण तो?
मग मी आहे. नमस्कार सावकार.
हो रे.
हे काय?
हा?
हे काय?
ये बारी ये चांगले आहे.
कोण?
चांगले आहे लेडीजला फर्स्ट.
बरं मी काय तुमच्या घालतो.
कशाला?
पैसे लागत होते.
मग भेटल.
हा.
भेटल ना पैसे.
50,000 द्या.
1 लाख घेऊन जा रे.
मा का पाय का तिकडे कोण पाहत?
हा?
हा? सावकार तुम्ही काय हे करू राहिले नुसते? कधी बाय पाहिलं नाही का काय?
तुला माहिती ना सावकार बिन लग्नाचं आहे म्हणून.
अरे हा, मा कुठे द्या ना तुझ्या बाबा.
मग
चुकीच्याच ठिकाणी आलो बरं का, पैसे नाही आले मी. बरं जा, तुमचं लग्न होऊ नाही तर नाही होऊ, मला काही घेणं नाही, पण पैसे द्या.
देतो ना.
कधी?
लगेच.
बाबराव.
हा?
देते का सावकार?
देतो म्हणतोय.
अगं बाई, का नाही देणार? तुला नाही देणार तर कोणाला देईल?
कोणला?
बाईला.
बाई लागत आहे का?
कोणाला लागत आहे पैसे?
पैसे मी मागू राहिले ना.
ठीक आहे बाई, तुला नाही लागणार.
मग?
जाय बाई निघडून.
मग तू फक्त बाहेर देतोय का?
बायला देतो म्हणजे बाई मला करुणात्मक वाटती.
करून मत मत.
काय माहितीये का सावकार, मानावरीची तब्येत बरी नाही ना, मुळ्यात झाले त्यांना.
घनिष्ठ संबंध होऊ शकते. ये बस.
हा नाही, राहू दे राहू दे, काही नाही, उभीच बरी.
हा.
त्या मुळ्यासाठी आम्हाला आहे ना 50-50 हजार लागत होते, ऑपरेशन करायचं ना.
हा का? बरं बाई, भाऊ आपण तुझं
कुठं?
मग तो काय काम आहे?
मी कसं काय म्हणजे मीच आणली ती, कोण आहे ती मावाली?
तू काय बायको आहे काय ती?
अरे मी गावातला आहे, पण ती मावाली कोण आहे?
असेल कोणात, मला काय माहिती.
अच्छा, तू डायरेक्ट मला म्हणतो सावकार, आज कोणती पद्धत बोलायची तुमची? हा.
यायचं केअर सोन्या, गपचूप बसतो का तू?
केअर सोन्या.
मग.
ए सावकार काही बोलत आहे.
तुमची सावकाराची चांगली मैत्री आहे ना.
हा ना, चांगली मैत्री, पण बाई पाहिलं होतं की बिपरू राहिलं, लग्न होईल नाही ना त्याचं.
ए बाई, किती लागत?
सावकार फक्त 50च हजार द्या, जास्त नाही.
नाही.
हा.
2 लाख?
मग.
तुला काय लागत एवढे 2 लाख?
तुला काय करायचे?
एवढे
मी देतोय ना पैसे.
सावकार तुम्ही द्याल पण आमचं देणं नाही होणार मग.
नको देऊ.
नको.
नाही, काय गरज नाही. इकडे बस, नको देऊ.
बाबराव इकडून ये.
हा. काय ग?
अहो, ते सावकार काय म्हणून राहिले?
हा ना, तुला पाहिलं पहिलं मग 2 लाख देतो आणि देऊच नको म्हणतो म्हणलं.
दिवस ना.
हा.
बाई, मला तर लय पांचट दिसू राहिले ते. हा.
ते तर अवघड आहे गाडचं.
मग काय करते आता? दुसरं कोणाक पाहते का?
मा मत आहे. नाही, दुसरं नाही, आता एक करू, देच म्हणा 2 लाख.
हं. हा.
हा.
हा, आणि त्याची नाही दिल्या हो म्हणजे येतो मा घरी.
घरी आल्या मी आहे ना.
पण तुमची घ्या बरं का जबाबदारी.
आणि मग मी आहे ना.
हा हं, हं, हं.
घे, तू घाबरू नको, मी आहे.
बरं
तुला कॅन्सल दाखवा लागणार, मी आहे, घे.
सावकार देता का मग 2 लाख?
काय बोलतात तिकडं?
नाही नाही, आम्ही विचारतो होतो कुणाला एवढं लागत आहे का तुला? ती म्हण नाही एवढं एवढं नाही लागते, पण मग देते तर घे म्हटलं.
हा असं. हम्म. द्या ते ते चाल. पैसे ठेवून काय करायचं, फार घरभर देईल पैसे.
हा, नाही. मोदी थप्पे हा.
हा. हा, जाऊ का बाईल घेऊन?
कुठं?
घरामध्ये.
सावकार काही ते जरा व्यवस्थित बोला.
पैसे दाखवायला.
ते कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
माझा सामान आहे जरा.
तुझा?
हा ना.
बस.
गवस म्हणजे?
आता माझं.
विचारा बरं तिला.
काय काय म्हणले?
आता माझे पैसे.
काय?
पैसे.
हा तू काढा ना, काढून आण ना बाहेर मग.
हे गपरे.
सावकार, आम्हाला वेळ होतोय, द्या ना लवकर.
हा. तिचा नवरा आहे ना.
तुझा तुझा बरं.
अहो तिचा नवरा लय करून राहिला घरात.
तू त्याला जोडी जाय.
म्हणजे करून लागायला आणि तू इकडे करीतो का?
म्हणजे तू इकडे करीतो म्हणजे काय?
मग
काय सावकाराला काय समजू राहिला तू?
नाही नाही, तू नाही नाही, तुम्ही काय सावकार तुम्ही काय म्हणले आता का तुम्ही त्याला जोडी द्या म्हणून?
काय काढायचे? हा? मग त्याचा एकटा असेल तर
हा कर नाही ते झोपेला बर्फाच्या घाला आधी हो. हा लय.
बर्फाच्या लादी ना मग त्याची लादी धरू लागायला जाय जाय बाई.
जाऊ का मी?
आओ बाई.
हा.
या.
हे?
ए जाय रे.
गोडवर काय सळा तुम्ही?
या तुमचं जे मी दाखवतो.
काय?
पैसे.
नको काय शांती जाऊ नको मध्ये. तुम्हाला कळत का सावकार?
सावकार, यांच्याकडे दिले तरी चालेल.
हा माक
अगं बाई, ए याच्याकडे नाही जाता येणार.
मग
नाही का?
<laughs>
म्हणजे त्यांच्या जबाबदारीवर आले ना मी.
हा जबाबदारी आहे ना त्याची, काय माझी काय.
समजा उद्या तुमचे पैसे नाही दिले तर तुम्ही यांना धरा.
हा?
मी जबाबदार आहे ना तो पैशाला.
त्याला धरील मी.
हा.
हा.
अरे पैसे दिले अरे नको देऊ ना, पैशाच काय.
तू पैसे देऊ नको म्हणतोय परत.
अरे पण नको पैसे.
मग तुम्हाला नेमकं काय लागत काय?
काहीच नाही लागत.
शांती याचे पैसे नको घेऊ, हा बिगर ना लग्नाचा सावकार आहे, हा.
हा. आता तुम्हीच आणले ना बाबराव मला.
ऐ
यायला मी म्हटलं दिल गाडचा टपका काढून. हा
तुमचा मित्र आहे ना सावकार.
काय सावकार पटायला पाहिजे असं नाही.
तू उकेल बांबू आणि बोल नको बरं का.
वकील बाबू नाही.
हा.
हा परत म्हणजे सांगितलं नाही.
काय काय सावकारा पुढे बोलून राहिला का तू?
वाडा मग आज कुठं राहते का?
हा मग
हा बायला माहिती देऊच नको पैसे. हा?
आता माई मर्जी माय का झाले पैसे जादा.
अरे याच्यामुळे तो लग्न व्हायला सावकार.
म्हणजे तुला मला लागण्याची काही घेणं नाही.
हा. बाया कोणी आले का पैसे मागायला का बसला का त्या बाई डोळा तवाला?
हा.
हा काय चाललं म्हणजे तुला दाखवतो.
काय डोळा तुला मी आता पैसे दाखवतो मी.
हा काय पैसे काढलं होता पैशाला?
थप्पी काढल्यावर मग आला काय ना जक मारायला.
हा, मग जख मारायला. हा. ए शांती चाल तुला तुला मी स्वतः बाहेर बँकेतून काढतो.
ए नाही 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 जातो तू जाय.
चल कोणाचे ते पाहिजे माहिती चल.
कायच्या बँकेतून जातो तो? काय काय केळ आहे तुझ्याकडं?
तुमच्या आहे का
हाय हाय
हा
खात्यावर आहे?
हाय 40,000 पडेल मावाला.
30 वर्षापासून रताळ्याचा भाग करेल तिने.
मग मगाशीच का नाही म्हणले?
आता म्हणलं जा दे बा घेऊ सावकार कोण असं.
म्हणजे तुम्ही किती बामठे बाबराव, आधी
ए
हा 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 नाही बरोबर चुक
म्हणले असते तर इकडे कायला आला असं?
ए, बाई मला दाखवायचे
माको चुकच झाली ती. हा काय दाखवाय तुला?
दाखवायचे.
पैसे, पैसे दाखवायचे मला, मला बाकी माहिती.
ए बाप.
बरं मी काय म्हणते बाबराव, किती पैसे पाहूनच घेऊ ना, तो एवढा म्हणतो पैसे
हा
हा नाही
लाग.
मग चल आपण तिघे पाहू.
आपण नाही,
मग
हा
आपण
आपण
दोघं आम्ही.
अगं तो मला नाही बा दाख पाहिला.
बरं मग मी काय म्हणते सावकार, मा हातात मोजून द्याशाल ना लगेच?
गेले बरोबर हातात देईल मी.
हा ना?
हो.
बापराव मला घेऊन येऊ द्या, म्हणजे मग निघून जा.
मग तू जबाबदार राहशील तो पैशाला, मग मी नाही जबाबदार राहणार.
नाही, याला याला थांबूच नका.
मी जबाबदार नाही राहणार आता.
ए नाही नाही बर का बाई,
हा, तो देणार तो आल्या हातात.
हा हा
याला नका थांबू.
हा, कारण की तो काय म्हणला माहिती ना सावकार,
याला इकडे कशाला थांबून त्या?
हा.
गेल्या गेल्या तुमच्या हातात देतो म्हणून.
अहो पैसे म्हणले
हा पैसे पैसे
हा ना, पैसेच ना मग.
ते.
तुम्ही ना याला जाऊ द्या.
हा हा हा.
बाई, याचं काय काम आहे आता इकडं दारा पुढं आपल्या?
ते कसं आहे, आमचे थोडे जवळचे हे आहे ना.
घनिष्ठ संबंध आहे का?
हा म्हणजे थोडं खूप दिवसापासून.
का रे, घनिष्ठ संबंध आहे ते.
हा आणि मग
मग मी बी करतो ना घनिष्ठ संबंध आमचे.
काय
हा?
बरे बरे भाऊ,
अरे पैशाचे म्हणतो राहिलो मी, पैशाचे घनिष्ठ संबंध.
पैसे देऊन घरी संबंध होते ना.
हा, पैसे देऊन नाही, पैशाचे घनिष्ठ संबंध.
हा बरं, मग
या आर्थिक व्यवहार आमचा दोघांचं काय चालेल चालेल.
हा
तू चाल निघ.
हा या बाय, काय करा तुम्ही टिपून ठेवा, दिले ना 2 लाख.
टिपूनच ठेवणार नाही मी बाई. तुला काय लिहायचा आकडा तो तू लिहित जाय. 2 ली, 2.5 ली, 50 लाखाचा ली.
तसं सावकार थोडे प्रेमळ वाटत आहे हो.
अगं इकडं तर बसून पाय,
घे मग, जातो
हा
बसून तर पाय.
मग, घेतो मग.
ये बाय, तुला मी लागलाच नाही ना काहीतरी टाकायचं. एक शर्ट काढ
कोणाला कोणाला?
इकडं टाकायला तिला
तिचं काही नाही खराब होणार.
नाही का?
नाही नाही, ती शेतकरी नाही जरा, तिचा नवऱ्याचा जीव चालला तिकडं.
बरं बस बाई. हा. अरे तर कर, मी आहे ना सावकार, तू बस
हा ना सावकार.
अरे तू काय करायला सावकार ते? अरे पैसे द्या ना बाबा, काय येडपणा करू राहिला आहे?
बस बाई.
ए देता येते का?
ए काय लाव म्हण लावली रे तू? देत देते का काय देते? जाय ना होय ना ते वावरात रताळे काढ ना
ए, लय, शांती चल.
तू चाल नाही तुझा.
ए चाल म्हणजे तू काय बळजबरी एवढी, काय बळजबरी रे? ए तुला घ्यायचे घ्यायचे का पैसे?
ओ बाबराव तुम्हीच मला आणलं नाही
हा
मग म्या ना मा खूप चूक झाली.
हा, तर तुम्ही द्याल ना काढून मला? हा तुमचे 40,000 आहे ना का?
हा मला काय माहिती असं चावनट आहे. हा 40,000 आहे मा खाते हो, तेवढे तुला देतो चल.
ए ए 40,000. ए बाई, ए बापरे, जाय नाही का
काय काय काय?
बरं मी काय म्हणते सावकार, येऊ का मग?
तू? काय आलं?
हा चाल गे चाल.
ए येऊ का नाही? नाही नाही. ए बापरे ऐक,
अरे तिचा नवरा जीव काढून राहिला, जर गेला ना तर मलाही बोलेल का ग?
हा मरणाच्या दारात आहे मग.
तिच्या नवऱ्याने मला पाठवले तिच्या बरोबर.
यावर रात्रीच येऊन तो टक्कल करील बर का मी.
हा कर कर, हा टक्कल कर. तू आके का आके का काढी ना मावाले, मला टाईम नाही.
ए जाय. काय कोणते काढायचे ते?
डोक्याचेच ना.
हा चल निघ तू.
हा ए चाल चाल गप्प शांती
अरे तिला नको घेऊन जाऊ. ए गप्प काय?
हो चला बाय.
चाल.
ए बाबराव कटकट. बरं घर रिकामं होतं आपलं.